नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण PDC बँकेचा लिपिक किंवा लेखनिक पद जे आहे त्याबद्दलचा अभ्यासक्रम, याचा डिटेल सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपण ही एक जाहिरात पाहिलेली आहे. त्याच्या जाहिरातीमध्ये तुम्हाला हा अभ्यासक्रम दिलेला आहे आणि ह्या अभ्यासक्रमामध्ये हे असं डिटेलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. बँकिंग आणि सहकार 30 प्रश्न 30 गुणासाठी आहे मित्रांनो, म्हणजे याला वेटेज सगळ्यात जास्त आहे. त्याचबरोबर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी याला 20 मार्क दिलेत, 20 गुण. शेती असू, ग्रामीण अर्थव्यवस्था असू, ते 10 मार्कसाठी 10 प्रश्न आहेत. मराठी भाषेचे ज्ञान 10 प्रश्न 10 गुण. संगणक आणि माहिती तंत्रज्ञान हे 10 गुणांसाठी आहे आणि बुद्ध्यांक चाचणी अशी 10 गुणांसाठी. एकूण ही एक्झाम 90 प्रश्नाची होईल. कशी होणार आहे? MCQ type होणार आहे मित्रांनो. आणि आपल्याला प्रश्न कशात असणार आहे? मराठी भाषेत असणार आहे. तर आपली पुढचे जे 10 मार्क आहे त्याच्यामध्ये 5 मार्क आपल्याला इंटरव्ह्यूला देतील आणि बाकीचे हे 5 मार्क आहे त्याच्यामध्ये डिवायडेशन आहे. बाबा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे का, तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे का, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी तुम्हाला या 5 मार्कामध्ये एक एक मार्काला असणार आहे. पुढे मित्रांनो, बँकिंगमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? तर सध्या बँक विषयी ज्या आर्थिक घडामोडी चालू आहे, रेपो रेट काय आहे, सध्या रिव्हर्स रेपो रेट काय आहे, बँक रेट काय आहे किंवा बॅड बँक काय आहे, नवीन स्थापन केलेले बँक कोणते आहे, कर्ज वसुली संस्था कोणत्या निर्माण केलेल्या आहे, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. म्हणजे सध्या आर्थिक मध्ये चालू घडामोडीमध्ये कोणत्या बातम्या चालू आहे बँकिंग विषयी त्या तुम्हाला माहीत हव्यात.
त्याचबरोबर मित्रांनो, प्राधान्य क्षेत्र कर्ज म्हणजे ज्याला अग्रक्रम क्षेत्र कर्ज म्हणतो, किती भागात दिलं जातं, कृषीला किती दिलं जातं, दुर्बल घटक असू किंवा छोटे मोठे लघु उद्योग असू, कोणत्या पर्सेंटेजमध्ये दिलं जातं, त्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत हव्या. वित्तीय समावेशासाठी ज्या स्कीमा चालू आहे, जनधन योजना असू किंवा बाकीच्या ज्या योजना असेल बँकेसंदर्भात, विमा योजना असू, जीवन ज्योती योजना असू, त्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. बाकी भूविकास बँक आहे आपल्याकडे, नाबार्ड आहे, गृहनिर्माण बँक आहे, अशा ज्या विकास करणाऱ्या ज्या बँका आहेत त्या तुम्हाला माहीत हव्या. त्याचबरोबर राज्य सहकारी कृषी आणि ग्रामीण विकास बँका माहीत हव्यात. तुम्हाला पैसा माहीत हवा, पैसा कसा फ्लो होतो, सप्लाय कसा होतो, त्याची साधने कोणती आहे, त्या सर्व गोष्टी आपल्याला पैसा बाजार साधनेमध्ये तुम्हाला माहीत हव्यात. बँकेमध्ये जे खाते असतं, चालू खातं, सेव्हिंग अकाउंट असतं आपलं, किंवा फिक्स डिपॉझिट म्हणावा, RD म्हणावा, FD म्हणावा, चेक्स म्हणावा, कार्ड म्हणावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बँकिंग संदर्भात माहीत हव्यात. तसेच खातं उघडण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, तुमची वय किती लागतं, या सर्व गोष्टी बँकिंग संदर्भात तुम्हाला माहीत हव्यात. परत बँकिंग नियम कायदा 1949 हा थोडा वरवरचा तुम्हाला माहीत हवा, डिटेलमध्ये माहीत नसला तरी चालेल, पण थोड्याफार गोष्टी माहीत हव्यात. पुढे RBI माहीत हवेत, त्याची स्थापना, त्याच्या आधीच्या बँका, त्याच्यानंतरच्या बँका किंवा सार्वजनिक बँका, ग्रामीण बँका, रिजनल बँका आणि त्यांचं एकत्रीकरण सध्या कसं झालेलं आहे, किती बँका आहे आपल्या आता सार्वजनिक क्षेत्रात आहे, त्याचा डिटेलमध्ये तुम्हाला एक अभ्यास हवा. RBIचे धोरण दर आहे, बँक दर आहे, रेपो रेट आहे, रिव्हर्स रेपो रेट आहे, ओपन मार्केट ऑपरेशन असू, हुंडी म्हणजे काय, बिल ऑफ एक्सचेंज काय आहे, चेक सिस्टीम कशी चालते, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. परत RBIचं महागाई नियंत्रण करण्यासाठी कशा प्रकारे कार्य करते, कोणकोणते इन्स्ट्रुमेंट वापरते, गुणात्मक साधने कोणती आहे, संख्यात्मक साधने कोणती आहे, बरं, RBIचे चेअरमन कोण आहे, डेप्युटी चेअरमन कोण आहे, असं डिटेलमध्ये तुम्हाला एक माहिती हवं. धोरण दर कोणती समिती ठरवती, त्या गोष्टी तुम्हाला RBI संदर्भात माहीत हव्यात, ते तुम्ही अभ्यासाचं आहे. आपल्याला लोकपाल योजना आहे 2006ची, त्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवं. पुढे आपल्याला बँकिंग सुधारणा झालेल्या आहे 1991 मध्ये. जेवढ्या बँकिंग संदर्भात किंवा पेमेंट संदर्भात ज्या ज्या लोकांची नियुक्ती झाली, ज्या ज्या समिती आल्यात त्या तुम्हाला थोड्याफार माहीत हव्यात. त्यांचं साल माहिती हवं, नाव माहिती हवं. एवढ्या जरी गोष्टी कळल्या किंवा त्या कोणत्या संदर्भात स्थापन केल्या होत्या हे तुम्हाला माहीत हवं. पुढे भारतातील वित्तीय व्यवस्था कशी आहे, परत भांडवल बाजार, नाणे बाजार, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा नाही मित्रांनो, तुम्हाला त्या गोष्टीची वरवरची माहिती असली की ही गोष्ट कशासाठी आहे, डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, पण तुम्हाला काही गोष्टी तरी माहीत हव्यात त्या पॉइंटबद्दल. तर मित्रांनो, आता पुढे आपण सहकार बघूयात. सहकारमध्ये काय हवं, तर सहकार संस्थेचे संघटन काय आहे, जो सहकार संस्थेचा जो आयुक्त आहे, निबंधक आहे, याची नियुक्ती कशी होते, त्याची कामं काय आहे, त्याची कार्य काय आहे आणि त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, सहकार संस्थेविषयी त्याची जबाबदारी काय आहे, त्यांची कार्यालय सध्या कुठे आहेत, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये माहीत हवं. कारण की मित्रांनो, बँकिंग आणि सहकार हा 30 गुणाला आहे आणि तुम्ही ते 30 गुण भेटवले म्हणजे तुम्ही त्या टॉपरच्या लिस्टमध्ये असणार आहात. हे आपली सरळ सेवा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे तरच तुमचं सिलेक्शन येते. पुढे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960चा तुम्हाला माहिती हवा. पुढे 2013 मध्ये जे काही अपडेशन झालेले त्या कायद्यामध्ये, हे फेब्रुवारी 2013 मध्ये काहीतरी अपडेशन झालेले ते तुम्हाला माहित हवं. सहकार संस्थेचे हिशोब कसे, हिशोब तपासणी कशी आहे, कशी ती कार्यपुस्तक हाताळली जाते, बाकीचं नियम काय आहेत ते तुम्हाला माहित हवं. आपल्या नागरी सहकारी बँका त्या कोणत्या आहे, कशा आहेत, त्यांची कार्य कोणती आहे. त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, सहकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण, सहकाराबद्दल शिक्षण प्रशिक्षण देणाऱ्या संस्था किती आहे आपल्याकडे, भारतात कुठे, महाराष्ट्रामध्ये कुठे, महाराष्ट्राच्या कोणत्या सिटीमध्ये आहे, ते सध्या कोणते अभ्यासक्रम चालवतात, त्यांचा एक थोडं एक त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, त्या प्रशिक्षण संस्था कशा निर्माण झाल्यात, त्या तुम्हाला गोष्टी माहीत हव्यात. सहकार क्षेत्रातले काही व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती हवी. पुढे सहकार क्षेत्रापुढे आता कोणती आव्हाने, 1991 नंतर आपलं LPG धोरण स्वीकारलं, त्यानंतर कोणकोणते आपण समस्येला सामोरे जात आहोत, या सर्व गोष्टी माहीत हव्यात. पुढे आपल्याला सेवा सहकारी संस्था, प्रक्रिया सहकारी संस्था म्हणजे प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे जी सहकार संस्था चालवते त्या माहिती हव्यात तुम्हाला. सहकारी विपणन संस्था ज्या खरेदी विक्री करतात त्या संस्था माहीत हव्यात. गृहनिर्माण संस्था असूया, पतपुरवठा संस्था असूया, या सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासक्रम डिटेलमध्ये पाहिजे. विविध व्यवसाय संघटनेचा प्रकार, सहकार संस्थेची स्थापना कशी होती, त्याला कोण मान्यता देतं, पहिली सभा कशी घेतली जाते, प्रवर्तक म्हणजे काय, भागीदार संस्था कोणत्या आहे, संयुक्त भागीदारी संस्था काय असतात, या सगळ्या गोष्टीची डिटेलमध्ये तुम्हाला माहिती हवी. पुढे सेवा सहकारी संस्था म्हणावा, सहकारी पतपुरवठा संस्था म्हणावा, म्हणजे आपल्या कृषी संदर्भात कृषी पतपुरवठा संस्था, त्यांची कार्य, जबाबदारी, या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजेत. कारण की सहकारसाठी 15 प्रश्न आहे आणि याचा वाटा आपल्याला खूप जास्त आहे. बँकिंगवर जवळजवळ 15 क्वेश्चन म्हणजे हेच आपल्याला 30 मार्क देणार आहे मित्रांनो. पुढे सहकारची तत्व माहीत हवी आणि ग्राहक सहकारी संस्था असतात काही, त्याही तुम्हाला माहीत हव्यात. अशा प्रकारे बँकिंग आणि सहकार हे 30 गुणांचं तुम्हाला माहीत हवं. पुढे काय, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, याला जवळजवळ 20 मार्काचं वेटेज मित्रांनो. तर सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला थोडेफार एखादा क्वेश्चन इतिहासवर, भूगोलवर किंवा आपलं पॉलिटी आहे त्याची कलम आहे, असे त्याचे थोडे थोडे वरवरचे क्वेश्चन तुम्हाला माहीत हवे. पुढे थोडा एखादा सायन्स मधला क्वेश्चन, असे जवळजवळ एक 10 क्वेश्चन आपल्याला सामान्य ज्ञानावर असू शकतात.
सामान्य ज्ञान बरंचसं मोठे, काय विचारतील याचं तारतम्य आपल्याला सांगता येत नाही, पण तरी पण आपण आजपर्यंत जो अभ्यास करत आलो आहोत, जे आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलाविषयी म्हणावा किंवा बँकेविषयी म्हणावा, पुणे जिल्ह्याच्या इतिहासाविषयी म्हणावा, त्या गोष्टी तुम्हाला थोड्या माहीत हव्यात. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला सध्याची पुस्तके, लेखक किंवा जुनी पुस्तके, त्यांचे लेखक, विज्ञान तंत्रज्ञान संदर्भात आता कोणत्या गोष्टी चालू आहेत, पर्यावरण माहिती हवं, पर्यावरणाच्या आता परिषदा कोणत्या झाल्यात का, पर्यावरणामध्ये काही बदल, काही गोष्टी असतात चालू घडामोडीमध्ये, त्या तुम्ही डिटेलमध्ये अभ्यासायचं आहे. सध्या पुरस्कार असतील, शौर्य पुरस्कार, बाल पुरस्कार किंवा साहित्य पुरस्कार असतील, त्याचबरोबर इतरही पुरस्कार असतात, खेळाचे पुरस्कार असतात, भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण किंवा आपल्या बाल साहित्य कोणते त्यांना पुरस्कार दिले जातात, किंवा आपल्या पंतप्रधानांना काही पुरस्कार भेटलेत, राष्ट्रपतींना भेटलेत, किंवा महाराष्ट्राला कोणता पुरस्कार भेटलाय का आता, महाराष्ट्र कृषी विभागाला कोणता पुरस्कार भेटलाय का, त्या डिटेलमध्ये गोष्टी तुम्हाला पुरस्कारबद्दल माहिती हव्यात. क्रीडा माहिती हव्यात, सध्याच्या कोणत्या स्पर्धाचा झालेल्या आहे, क्रिकेट संदर्भात असू, फुटबॉल संदर्भात असू, बुद्धिबळ संदर्भात असू, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. नॅशनलाइज गेम कुठे झाल्यात, कोणत्या राज्यात झाल्यात, कोणत्या राज्याला जास्त विनर्स भेटलेत, सुवर्ण भेटलेत, किती पदकं भेटलीत, या सर्व गोष्टी तुम्हाला या क्रीडा आणि सामान्य गोष्टी याच्यामध्ये माहीत हव्यात. आपले उत्सव माहिती हवेत, सध्याचे मंत्री म्हणावा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या मंत्र्याला कोणतं खाते, सहकार मंत्री कोण आहे, आपल्या महाराष्ट्राचा भारताचा सहकार मंत्री कोण आहे, बँकेचे अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे, या थोड्या गोष्टी आपल्याला माहीत हव्यात. राज्यपाल कोण आहे ते माहीत हवं आपल्याला. त्याचबरोबर बँकेचे चेअरमन कोण आहे, डेप्युटी चेअरमन कोण आहे, याबरोबरच्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. सध्या राजकारणामध्ये कोणत्या महत्वाच्या घडामोडी आहेत, त्याचबरोबर सरकारी योजना ज्या फायनान्शियल इन्क्लुजनला, वित्तीय समावेशाला प्रोत्साहन देतात, त्या योजना तुम्हाला माहीत पाहिजे.
जनधन योजना असू, जीवन ज्योती योजना असू, मनरेगा योजना असू, अशा थोड्या थोड्या वरवरच्या योजना कशा संदर्भात किती सालापासून लागू झाली या थोडी वरवरची गोष्टी तुम्हाला या सहकारी योजनेमध्ये, सहकारी योजना आहे, सरकारी योजना आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत हव्यात. पुढे सध्याच्या ज्या शिखर परिषदा असतील त्या वरवरच्या माहीत हव्यात, कधी झाल्या, कुठे झाल्यात, भारतात झाल्यात का, पुढे युद्ध सराव कोणते चालू आहे सध्या, आपल्या पुण्यात कुठे झालेत का युद्ध सराव आत्ताच्या एवढ्यात, औंधला होतात थोड्याफार आपल्या युद्ध सराव वगैरे, त्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. पुढे सध्याचे कोणी मृत्यूलेख, कोणी एक्सपायर झाले का, कोणती महत्वाची व्यक्ती एक्सपायर झाली का, त्या माहीत हव्यात. तरी पण आपले काही दिनविशेष, काही दिवस असतात महत्वाचे, समजा 21 जून योगा दिवस आहे, तर मग त्या योगा दिवसाची थीम काय होती, हे असे थोडे थोडे छोटे छोटे प्रश्न तुम्हाला माहीत हवेत. तर आर्थिक घडामोडी असतील काही, त्या आर्थिक घडामोडी तुम्हाला माहीत हव्यात. पुढे महाराष्ट्राच्या घडामोडी माहीत हव्यात. त्याचबरोबर मित्रांनो काही सामाजिक घडामोडी असतील त्या पण तुम्हाला बऱ्याचशा माहीत हव्यात. तर अशा मित्रांनो हे 20 मार्कासाठी एक 2 नंबरचा जो क्रम आहे मार्कांमधला याच्यामध्ये तुम्हाला जास्त स्कोप आहे. जवळजवळ हे आपण आता 50 मार्काचं अभ्यासक्रम कव्हर केलाय. पुढे आणि शेती ग्रामीण अर्थव्यवस्था जवळजवळ आपल्या 10 गुणांना विचारले. याच्यामध्ये तुम्हाला काय गरज आहे, काय करायचंय, तर पीक उत्पादन, पीक, पिकाचे प्रकार, कोणतं पीक कुठं उगवतं, या क्रांती जी आहे पिकाची आपण म्हणतो निळी क्रांती, व्हाईट रिव्हॉल्युशन, किंवा कृषी क्रांती कधी झाली, दुधामध्ये क्रांती कधी झाली, दुधाचा महापूर, त्याच्याशी कोणती व्यक्ती संबंधित आहे, त्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. सिंचन, सिंचनाचे प्रकार कोणते, तुषार सिंचन, ठिबक सिंचन वगैरे बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. मृदा माहीत हवी, जमिनीचे प्रकार कोणते, काळी मृदा, किनारी मृदा यांच्यामध्ये कोणती पिके येतात, गाळाची मृदा, थोडेफार या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. भारतीय शेतीची मूलतत्वे तुम्हाला माहीत हवीत. कृषी विपणन आणि किंमत ह्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात.
पुढे शेतीमध्ये सहकार संस्थांची भूमिका काय आहे, त्याचबरोबर कृषी पत म्हणावा, सूक्ष्म वित्त पुरवठा कसा चालतो ग्रामीण भागात, त्या गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. तसे कृषी अर्थव्यवस्था आणि ग्रामीण विकास, एवढे आपल्याला हे पॉइंट माहीत हवेत, जेणेकरून आपल्याला 10 मार्काचा सिलेबस कव्हर होईल. आणि याच्यावर जवळ तुम्ही जास्तीत जास्त MCQ solve केले हवेत. जेवढे सॉल्व MCQ करसाल तेवढे तुम्हाला लक्षात राहणार आहे. तरी तुम्हाला डिटेलमध्ये जरी करता आलं नाही तर MCQ लक्षात ठेवा, MCQ ने सुद्धा अभ्यासक्रम उरकू शकतो. पुढे संगणक आहे, माहिती तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला संगणकाची मूलतत्वे माहीत व्हावेत, संगणकाचा इतिहास म्हणावा, इनपुट आउटपुट डिव्हाइस कोणते येते. पुढे MS Word म्हणावा, एक्सेल, पॉवर पॉइंट, याच्यामध्ये टूल बारमध्ये कोणकोणते आपल्याला टूल्स आहे, एडिटिंग कसं केलं जातं, हार्डवेअर सॉफ्टवेअरची मूलतत्वे, इंटरनेट आणि नेटवर्किंग काय आहे, संगणक परिभाषा काय आहे, जे शॉर्ट फॉर्म आहे, रॅम म्हणजे काय, रोम म्हणजे काय, बाकीचे बरेचसे शॉर्टकट आहे ते तुम्हाला माहीत हवेत. आपण आपल्या चॅनेलवर, आपल्या टेलिग्राम चॅनेलवर त्या गोष्टी टाकलेल्या आहे मित्रांनो. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला जी इंटरनेट असेल, नेटवर्किंग असेल, संगणक परिभाषा असेल, त्यांचे शॉर्ट फॉर्म असतील, रॅम, रोम, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यांचे शॉर्ट फॉर्म आहे ते तुम्हाला माहीत हवे. सायबर सुरक्षा असू किंवा सुरक्षित डिजिटल पद्धती असू, त्या गोष्टीबद्दल, e governance, e banking, IT संबंधित नव उपक्रम, इनोव्हेशन काय आहे, सध्याचे सुपरफास्ट कम्प्युटर कोणकोणते, अशा प्रकारची डिटेल तुम्हाला माहीत हवी. ITची मूलतत्वे म्हणावा, त्यांचे अनुप्रयोग, त्याचबरोबर ज्या आज डिजिटल पेमेंटच्या सुविधा वाढल्या आहेत त्याच्याबद्दल UPI, internet banking, e banking, mobile banking अशा गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. त्याचबरोबर मित्रांनो, बँकिंग आणि वित्तीय सेवामध्ये सध्या ITची भूमिका काय आहे, एवढे पॉईंट तुम्हाला माहीत हवेत.
पुढे मराठी भाषेचे ज्ञान, त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असू किंवा वाक्प्रचार, काळाचे प्रकार, शब्दसंग्रह, शब्दांचे प्रकार, नाम म्हणावा, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी, पुस्तके, लेखक आणि शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अशा कमीत कमी एवढ्या गोष्टी तरी तुम्हाला माहीत हव्यात. अजून डिटेलमध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. समास, समासाचे प्रकार, अलंकार जर विचारला एखादा तर क्वेश्चन, असं मराठी आपल्याला 10 मार्काला विचारणार आहे. पुढे बुद्ध्यांक चाचणी असा आपल्याला एक संदर्भ दिलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला संख्या मालिका माहीत हव्यात, वर्णमाला, दिशा ज्ञानाची चाचणी, कोडिंग, डिकोडिंग किंवा रँकिंग, क्रम विचारतात, किती मुले विचारतात, इकडून 10वा असेल, वरून 5वा असेल, एकूण मुले किती विचारतात, गणितीय तर्कशास्त्र किंवा वय, आपल्याला वय विचारलं जातं, कॅलेंडर कधी कधी विचारलं जाईल, नातेसंबंध विचारले जाईल, निर्णय क्षमता विचारली जाईल, मिरर इमेज, क्यूब किंवा अक्षरांची सिरीज असतील. अशा प्रकारचे वरवरचे क्वेश्चन तुम्हाला माहीत हवे. त्याचबरोबर पुढे आपण पाहिलं अजूनही काय विचारू शकतात, पण करून घ्या मित्रांनो, माहीत नाही कधी त्यांना झटका येईल, कोणते क्वेश्चन विचारतील. त्यामुळे तुम्हाला हे दशांश, टक्केवारी, अपूर्णांक, संख्या मालिका, नफा तोटा, गुणोत्तरे, प्रमाण, मिश्रणे माहीत हवी, काळ, काम, वेग माहिती हवा, व्याज सवलत, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरासरी गुणोत्तर, वेळांतर, हे रेल्वेची गणित थोडीफार, पूर्ण संख्या सारणे, आलेखाचा वापर, आलेख दिलेला असतो, पर्सेंटेज दिला असतं, याला एवढे त्याला तेवढे, तर किती लोकसंख्या वगैरे, अशा गोष्टी तुम्हाला त्या आलेखाचा वापर करून विचारल्या जातात. मूलभूत गणिती क्रिया, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, असे सोपे सोपे क्वेश्चन तुम्ही करून ठेवा. तर मित्रांनो, आपण सगळा हा सिलेबस डिटेलमध्ये एक्सप्लेन केला आहे. हे बँकिंग सहकार 30, सामान्य चालू घडामोडी 20, शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था 10, मराठीसाठी 10 आहे, संगणक माहिती तंत्रज्ञान 10 आणि बुद्ध्यांक चाचणी 10, अशी 90 मार्काचे आपण हे क्वेश्चन असणार आहे.
मित्रांनो, त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना द्यायची तुम्हाला, ती काय आहे, आपल्या Yashodeep Institute आपण PDCची एक बॅच करत आहोत, त्याच्यात रेकॉर्डिंग बॅच देणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला ती रेकॉर्डिंग कधीही पाहता येणार आहे. जरी सिलेबस संपला, पुढे एक्झाम यायला वेळ उशीर लागला तरी तुम्हाला हे रेकॉर्डिंग उपलब्ध राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बँकिंग सहकार, संगणक माहिती तंत्रज्ञान, शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था, चालू घडामोडी अशी 70 गुणाची तयारी करणार आहोत. जर आपला सिलेबस कंप्लीट झाला, आपल्याला अजून एक्स्ट्रा वेळ भेटला तर आपण मराठी घेऊयात, काही मराठीचे महत्त्वाचे चॅप्टर, गणिताचे चॅप्टर असे आपण जवळजवळ 90 गुणाची तयारी करून घेऊयात. पण सध्या तरी या 70 मार्कासाठी आपण खास करून ही बॅच आहे. पुढे जसा वेळ भेटेल तसं हे 20 मार्काचं आपण फ्रीमध्ये घेऊयात. तुम्हाला जवळजवळ MCQ देऊयात, जवळजवळ 1000 प्लस MCQ आपण देऊयात. आपण जवळजवळ आत्ता बँकिंग सहकार व जवळजवळ आपण 500 MCQ दिलेत, पुढे MCQ देऊयात, चालू घडामोडी वन लाईनरमध्ये घेऊयात. आणि मित्रांनो, एक सगळा सिलेबस आपल्याला या आपल्या लेक्चर सिरीजमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर आपण एक 3 टेस्ट सिरीज, जेणेकरून 90 मार्काची 3 टेस्ट सिरीज तुम्हाला देऊयात, जेणेकरून तुम्हाला तुमचं स्वतःचं मूल्यांकन करता येईल. आणि हे सर्व आपण या सर्व गोष्टी आपण किती फक्त 599 रुपयाला देत आहोत. मित्रांनो, जर या बॅचला कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, व्हॉट्सअपला करा, टेलिग्रामला करा, तुम्हाला बाकीची डिटेल दिली जाईल. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण सगळा सिलेबस संपवणार आहोत. सर्वात आधी आपण 70 मार्काची तयारी करून घेणार आहोत आणि वेळ भेटला तर 20 मार्काची पूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनेलला आपल्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन अपडेट देत राहू. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सजेस्ट करा हा चॅनेल, की आपण अशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला PDC exam बद्दल देत राहू. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या लेक्चरला.